yawal येथील तहसील कार्यालयामध्ये रविवार दिनांक 21 desember रोजी sakali 10 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात केली जाणार आहे. या ठिकाणी मतमोजणीसाठी 6 टेबल लावण्यात आले असून या 6 टेबलावर 18 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे एका वेगळ्या टेबलावर स्वतंत्रपणे पोस्टल बॅलेट अर्थात टपाली मतदानाची मतमोजणी केली जाईल आणि त्यापासूनच मतमोजणीला सुरुवात होईल. दरम्यान मतमोजणीसाठीची संपूर्ण तयारी yawal तहसील कार्यालयात पूर्ण झाली आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालासाठीची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. निवडणूक निरीक्षक तथा अपर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीमंत हटकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर मतमोजणी प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मतमोजणीकरिता तहसील कार्यालयात 6 टेबलावर 18 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. तर एका वेगळ्या स्वतंत्र एका टेबलावर पोस्टल बॅलेट अर्थात टपाली मतमोजणी केली जाणार आहे. sakali 10 वाजता सदर मतमोजणीला सुरुवात होईल. दुपारी 1 वाजेपर्यंत निकाल हाती येणे अपेक्षित आहे. दरम्यान या संपूर्ण निकालाकरिता DYSP Anil Badgujar, police निरीक्षक रंगनाथ दारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा, व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.
ते काय करतात, घेतात मागची सीट आणि पेटतात.